नमस्कार. पतंजली योगसूत्र अभ्यास वर्गामध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. आपण गेल्या पाठामध्ये योग चित्त वृत्ती निरोध, योग म्हणजे काय, चित्त म्हणजे काय, वृत्ती म्हणजे काय आणि त्याचा निरोध म्हणजे काय हे आपण पाहिले. आता परत त्याचं एकदा आपण थोडीशी पुनरावृत्ती करूया आणि मग पुढे चलूया. योग आता हे बघा, पहिल्यांदा आपण चित्र आहे बघा, लक्षात येत आहे का? चित्र म्हणजे बाह्य संवेदना आहे, बाह्य वस्तू, ही बाह्य वस्तू संवेदना आहे. ही संवेदना कुठे जाऊन आदळते आहे, कुठे जाऊन पडते ती डोळा. डोळा हे साधन आहे, हे केवळ साधन आहे. म्हणजे बघा, हे साधन काय करतं की चित्र कुठे पडतं, डोळ्यावर पडतं. पण खरं जर आपल्याला ज्ञानेंद्रिय कुठे आहेत आपली, चित्र डोळ्यामध्ये पडतं पण खरं ज्ञानेंद्रिय आपलं कुठे आहे तर पाठीमागे आहे. त्याला आपण ऑसिपिटल लोब असे म्हणतो ब्रेनचा. तिथं आपलं कोणतं आहे, तिथं आपलं चक्षुंद्रिय म्हणजे डोळ्यांचं जे ज्ञानेंद्रिय ते पाठीमागे आहे. वासाचं जे आपल्याला वास स्मेल घेतो आपण, नोज आहे, ते त्याचं जे सेंटर आहे ते फ्रंटल लोबमध्ये येतं. आणि टच वगैरे जे येतं ना ते परायटल लोबमध्ये येतं. आणि ऑडिटरी, ऑडिटरी म्हणजे ऐकण्याचं जे येतं ना ते टेम्पोरलमध्ये येतं. आणि जो बुंदा म्हणतो ना, ब्रेन स्टेम म्हणतो आपण त्याला, तिथं चवीचं सेंटर असतं, त्याला स्टेममध्ये आहे. म्हणजे पण बघा की म्हणजे हे जर एक गोष्ट आहे की आपलं हे डोळा आहे, साधन का म्हणतो आपण याला, डोळा आहे. डोळ्यामध्ये आपल्याला प्रतिमा पडते, डोळा चांगला आहे आपला, डोळा चांगला आहे, त्याचा आतमध्ये नेणारी नर्व पण चांगली आहे, पण पाठीमागे मार लागलेला आहे आणि मेंदूमधलं ते सेंटर, ज्ञानेंद्रियाचं सेंटर मार लागल्यामुळं अपघातग्रस्त झाले, त्याला आघात लागलाय. तर आपला डोळा चांगला आहे, सगळं आहे, पण आपल्याला चित्र दिसू शकत नाही. म्हणजे हे फक्त अँटेना आहे हो, बाहेरून येणारी जी प्रतिमा आहे, संवेदना आहे, ती घेण्यासाठी हा फक्त आणि फक्त काय आहे, एक साधन आहे. इथनं ते सेंटरला गेलं पाहिजे. म्हणजे हा डोळा एक साधन आहे, चित्र त्याच्यापर्यंत ही संवेदना इथं पडते पहिल्यांदा. इथं पडल्यानंतर ती कुठे जाते, ज्ञानेंद्रियामध्ये जाते. ती ती कुठं जाते, ज्ञानेंद्रिय. ज्ञानेंद्रियामध्ये गेली म्हणजे हे कुठे आहे तो ज्ञानेंद्रिय, मेंदूचा भाग आहे तो, हम्म मेंदू. पण मग ही ज्ञानेंद्रियामध्ये गेलेली जी संवेदना आहे, वृत्ती काय आलं शिक, जरा लक्ष द्या, आपल्याला काय होईल, वृत्ती कळेल. चित्त कळाल्यानंतरच वृत्ती कळत असतात. म्हणून आपण पुन्हा आपण रिव्हिजन करायला लागलो त्याची. जर ज्ञानेंद्रियापर्यंत गेली, चित्र पडलंय, डोळ्यावर आलंय, तिथून ज्ञानेंद्रियामध्ये गेलंय, मग इथून काय करणार आहे, मन कामाला लागतं.
मन कामाला लागतं. म्हणजे ही जी संवेदना आहे इथं आदळली मनामध्ये. मग मन काय करतं, मन हे कुठे घेऊन जातं, तिला आतमध्ये बुद्धीकडे घेऊन जातं. कुठे घेऊन जातं? बुद्धीकडं. आणि मग नंतर ते अहंकार जागा होतो मनुष्याचा, म्हणजे मी, कुणी बघितलं ते चित्र, मी बघितलं. आणि मग नंतर हे सगळं चित्र तयार झालेलं, म्हणजे इथं काय झाली क्रिया, आणि बुद्धीमध्ये काय झालेली प्रतिक्रिया, त्या चित्राला संवेदनेला प्रतिक्रिया आलेली आहे. म्हणजे क्रिया आणि प्रतिक्रिया या दोन्ही मिळून, क्रिया प्रतिक्रिया या दोन्ही मिळून कोणाला जाणीव होते? मला, म्हणजे मी, जीवात्मा म्हणजे आत्मा. याला काय झालं? नॉलेज, ज्ञान कशाचं झालं? चित्राचं ज्ञान झालं. म्हणजे बाह्य वस्तू, मग आता कोणती? हा पेन आहे, हा बघितला, डोळ्यापर्यंत गेला, तिथून सेंटरला गेला, मनाने. कधी कधी असंही होतं की आपल्याकडं चित्र आहे, साधन आहे, ज्ञानेंद्रिय आहे, पण मनच जर तिथं नसेल ना तर आपल्याला, आपण चित्र बघतो खूप खूप वेळा बाजारामध्ये ना, काही काही माणसं अनेक डोळ्यासमोर येतात जातात, आपल्याला त्याचं काहीच लक्षात येत नाही. कधी कधी ओळखीचा माणूसही समोरून जातो, कारण आपलं मन तिथं नसतं, आपलं मन कुठेतरी असतं. जर मन नसेल ना तर तरी ते चित्र तिथं पडून बी उपयोग होत नाही, त्याचं ज्ञान होत नाही. पण मग चित्त कशाला म्हणतो आपण? बघा आता हे ज्ञानेंद्रिय, मन, ज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी आणि अहंकार, याला अंतःकरण, म्हणजे याला काय म्हणतो आपण? चित्त म्हणतो. काय म्हणतो आपण याला? चित्त म्हणतो. काय? चित्त. हम्म बरोबर. आता आपण हे झालं चित्त, पण ह्या चित्तावर ज्या संवेदना आदळल्या, म्हणजे आता चित्र आहे म्हणजे फक्त ज्ञानेंद्रिय म्हणजे हे डोळ्याचं स्पष्टीकरण दिलंय, पण हीच प्रक्रिया कुठं आहे? कानाची पण आहे. ज्ञानेंद्रिय किती आहेत? पाच. मग ही क्रिया आपण कशाची बघितली? डोळ्याची बघितली. मग नाकाची तीच आहे, इथं येणार, आपण गंध घेणार, मग तो ज्ञानेंद्रियामध्ये जाणार, तिथून मन बुद्धीकडे नेणार, मग त्याच्यावर प्रतिक्रिया उमटणार, मग अहंकार जागा होणार, आणि मग नंतर आपल्याला कळणार तिथून अरे घाण का चांगला, मग तिथून पुढे ठरणार. म्हणजे जोपर्यंत प्रतिक्रिया होत नाही, क्रिया आणि प्रतिक्रिया, ज्या क्रिया होतात चित्तावर, ज्या आदळती बाहेरची वस्तू बाहेर, आता हे मी म्हणतो ना, हा पेन आहे, बघितला, आदळला मनात आदळला की त्याचं एक संवेदना तयार होते, एक वृत्ती निर्माण होते. आणि त्या चित्त म्हणजे कसं आहे की हे मिळून चित्त सरोवर, आणि याच्यामध्ये बाहेरचं मग हत्ती असेल, घोडा असेल, काय जे असेल ते ते जे चित्र येऊन तुमच्याकडे आदळतात, आणि मग ते आदळल्यानंतर ज्या वृत्ती तयार होतात त्या वृत्ती म्हणजे तुमचे विचार असतात. विचार आता इथून ज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार याला मिळून आपण चित्त म्हणतो. आणि मग हे चित्त म्हणजे काय? सरोवर. आणि या सरोवरामध्ये आपण काय करतो, हे ज्ञानेंद्रिय आहेत ना, वृत्ती निर्माण करतात. वृत्ती निर्माण करतात म्हणजे काय करतात, ते विचार निर्माण करतात. आणि म्हणजे बघा, हे अंतःकरण आणि अंतःकरणामध्ये जे विचार जन्माला येतात ना तुमच्या, एक सेकंदही तुम्ही एक सेकंद, एक फ्रॅक्शन ऑफ सेकंदही तुमचं रिकामं नसतं, ते एक श्रृंखला चालू असते. तुम्ही इथं बसा, एवढ्या प्रचंड गतीने, मनोजवम मारुत तुल्य वेगम, अरे हवेसारखं इतक्या हवेच्या गतीने येतोय जात ते विचार किती येतात, एका पाठोपाठ एक श्रृंखला असते, एक साखळदंडच असतो विचाराचा. त्या ज्या वृत्ती उठतात ना विचाराच्या, त्याला विचार जे उठतात त्याला वृत्ती असे म्हणतात. म्हणजे कशी पेन आणि वृत्ती, म्हणजे एक संवेदना दिली, त्याचं ज्ञान झालं, पण ते कसं झालं ते ही पूर्णपणे चित्त अंतःकरणामध्ये झालं. म्हणजे चित्तामध्ये वृत्ती उठतात विचारांच्या, आणि त्या वृत्ती म्हणजे ते विचारांना रोखायचंय, त्याचा निरोध करायचा आहे. म्हणून चित्त योग म्हणजे जी योग साध्य करण्यासाठी कोणती क्रिया करायची सुरुवातीला, तर मनात येणाऱ्या विचारांना रोखून धरायचंय. आता एवढे मोठे प्रचंड संख्येने येणार आहेत, मग ते कसे रोखून धरायचंय, मग ते आपण पुढे बघून घेऊया. पण आता अगोदर आपल्याला मन, मन आणि अंतःकरण. आता बघा, मन आणि अंतःकरण, आता चित्त लक्षात आलं असेल, ह्या संवेदना, विचार, जे विचार मनामध्ये उठतात ना, तर हे मनामध्ये उठणारे विचार ही शक्ती आहे बरं का. काय आहे ही? पण ती शक्ती कुठून येते? अनंत अक्षय शक्तीचं भांडार म्हणजे प्रकृती. चित्त काय करतो? चित्त एक साधन आहे हो. चित्त काय करतं बघा, ही प्रकृती आहे, प्रकृतीमधून चित्त शक्ती, हे अनंत शक्तीचं भांडार आहे, हे शक्तीचं भांडार प्रकृती. आणि ह्या भांडारातून चित्त काय करतं? साधन आहे ते एक. हे चित्त ग्रहण काय करतं? शक्ती घेतं आणि विचार जन्माला घालतं. विचार शक्ती, याला काय म्हणायचं? विचार शक्ती. ही शक्ती कशी शक्ती ही बघा, तुमचं जसं आकर्षण आणि विकर्षण म्हणजे आकर्षित करणे, ह्या जेवढ्या शक्ती दिसतात ना त्याच प्रकारातली ही शक्ती आहे. पण मग ही शक्ती कुठून निर्माण होते? प्रकृतीमधून येते. प्रकृती म्हणजे काय? अहो तुम्ही जे जेवण करता ना ते प्रकृती, त्या शक्तीमधून त्या त्यातून ऊर्जा घेतली जाते आणि तीच ऊर्जा तुमच्या विचारामध्ये येत असते. म्हणजे ही विचाराची शक्ती आहे. म्हणजे बघा, आणि मग हे मन, मन कशापासून बनलंय? मन हे फक्त मडकं आणि उपादान, ते पण सांगितलंय मी गेल्या पाठामध्येच.
उपादान, मनाचं उपादान कारण म्हणजे चित्त आहे. चित्त म्हणजे काय? आपण मडकं आणि मातीचं सांगितलं होतं ना, मडकं कशापासून बनतं? मातीपासून. मग ही माती काय झाली? उपादान कारण झालं. कशाचं? मडक्याचं. तसं मनाचं उपादान कारण कोण आहे? चित्त आहे. पण मन, मग मन कसं असतंय बघा, मन. आता आपण मनाकडे वळू थोडंसं. मन हे तामस तम अवस्था आहेत मनाच्या, रज आणि सत्व ह्या तीन वृत्ती आहेत मनाच्या, म्हणजे अवस्था आहेत ह्या मनाच्या. मनाच्या अवस्था किती? तीन. आज आपण ह्या समजून घेऊया मनाच्या अवस्था. मनाच्या अवस्था तीन म्हणजे बघा तुम्हाला हे मन काय करतं. जर हे मन म्हणजे तम म्हणजे अंधार, ही जी तमवृत्तीची माणसं आहेत ना, सदा ना कदा दुसऱ्यांना त्रास देणारी जी वृत्ती असते ती तामसी वृत्ती असते. त्यांच्या डोक्यामध्ये दुसरा कोणताच विचार नसतो, फक्त परपीडा, दुसऱ्याला त्रास देणारी जी असते, अंधारी वृत्ती जी असते मनाची, तिला आपण तामसी वृत्ती म्हणतो. आपण ज्या वृत्ती उठल्या म्हणतो ना मनामध्ये, मनामध्ये उठणाऱ्या वृत्ती तीन प्रकारच्या उठणार आहेत. कोणत्या? त्या आपण म्हणजे योग म्हणजे काय? चित्त, वृत्ती, निरोध. पण ही वृत्ती कोणाच्या? मनाच्या वृत्ती. पहिली वृत्ती कोणती? तामस. तामस म्हणजे दुसऱ्याला त्रास देणे. आणि आता रज, रज म्हणजे काय असतंय माहिती का? रज म्हणजे फक्त आणि फक्त शक्ती आणि प्रभुत्व, दोनच गुणधर्म आहेत. प्रभुत्व, शक्ती आणि प्रभुत्व. ही व्यक्ती आहे ना, शक्ती संपादन करायचं सातत्यानं, सातत्यानं शक्ती संपादन करण्याचा प्रयत्न करते आणि दुसऱ्यावर प्रभुत्व निर्माण करण्याचं काम करते. म्हणजे त्या वृत्तीची जी असते ना, ही रजोवृत्ती, ह्याला राजस वृत्ती सुद्धा म्हटलं जातं. आणि सत्ववृत्ती म्हणजे काय माहिती का? धीर गंभीर, धीर गंभीर शांत. म्हणजे ही अतिक्रियाशील जरी असली ना तर ही शांत वृत्ती आहे ना, ही उच्च व्यक्तीची म्हणजे शक्तीचं उच्च दर्जाचं स्वरूप आहे. ही शक्ती उच्च दर्जाची आहे, तामसी वृत्ती, हे सत्ववृत्ती सॉरी. आणि तामसी वृत्ती आहे ना, क्रियाशील जरी असली तरी कनिष्ठ दर्जाची शक्ती असते ही. कसली असते? कनिष्ठ दर्जाची. म्हणजे बघा ह्या तीन वृत्ती आहेत. कोणत्या?
तमोवृत्ती, रजोवृत्ती आणि सत्ववृत्ती. आता योगामधनं आपल्याला या सत्ववृत्तीपर्यंत जायचं असतं. म्हणजे मी गेल्या वेळेस म्हटलं होतं, तुम्हाला सांगितलं होतं की ही मन आहे ना, हे मन पुढे जाऊन बुद्धी बुद्धी बुद्धीकडे जातं, विवेकाकडे. आणि बुद्धी जाय मन मन बुद्धीकडे गेलं की मग अहंकार जन्माला येतो, उत्पत्ती होते अहंकाराची. म्हणजे बुद्धी, मनाच्या नंतर जी बुद्धी येते ना, ही इथून पुढे बुद्धी कामाला लागते. इथं बुद्धी कामाला येत नाही, इथून पुढे खाली बुद्धी यायला लागत असते. म्हणजे बुद्धी आली म्हणजे गाय असेल, कुत्रा असेल, त्यांनाही मन आहे, त्यांनाही मन आहे, पण मुक्ती मिळू शकत नाही. कारण काय ते कारण काय त्यांच्यामध्ये बुद्धी नाही. म्हणून हे बघा, तामसी ह्या तीन वृत्ती, सत्व रज तम, ह्या तीन वृत्ती आजच्या पाठामध्ये ह्या तीन वृत्ती लक्षात आल्याच असतील. मग आता आपण चित्त लक्षात आलंय बघा, एकदा आणखीन आठवून बघा. चित्त म्हणजे काय? मन, बुद्धी, अहंकार, ज्ञानेंद्रिय म्हणजे चित्त, आणि त्याच्यामध्ये उठणाऱ्या विचारांच्या लहरी किंवा वृत्ती त्याला म्हणतो आपण वृत्ती, विचार वृत्ती. आणि त्यांचा निरोध करणे, त्यांना रोखून धरणे म्हणजे योग म्हणतो. आणि मनाच्या तीन अवस्था असतात, त्या वृत्ती असतात मनाच्या. त्या वृत्ती म्हणजे तामसी, राजसी आणि सात्विक, या तीन मनाच्या वृत्ती आहेत. धन्यवाद. यानंतर आपण पुढच्या पाठामध्ये अंतःकरणाच्या अवस्था पाहणार आहोत. अंतःकरण म्हणजे अंतःकरणाच्या, आता आपण मनाच्या अवस्था बघितल्या आहेत वृत्तीमध्ये, आणि पुढच्या पाठामध्ये आपण अंतःकरणाच्या अवस्था पाहूया. आणि अंतःकरणाच्या अवस्था सुद्धा ज्या एकदा समजून घेतल्या म्हणजे ज्यांना योग करायचा आहे ना, ज्यांना योग समजून घ्यायचा आहे, पतंजलीचं योगसूत्र समजून घ्यायचं आहे, त्याला जर चित्त नाही कळालं ना, रिपीट करण्याच्या पाठीमागं एक कारण आहे. हा मंडळी, कारण एकच आहे, ज्याला चित्तच नाही कळालं ना त्याला योग नाही कळणार. ज्याला विचाराची वृत्तीच नाही कळाली ना त्याला योग नाही कळणार. म्हणजे तुम्ही रोजच कशाचा करायचा ते कळणार नाही. म्हणून पुढच्या विषयामध्ये आपण पुढच्या पाठामध्ये अंतःकरणाच्या अवस्था घेणार आहोत. आणि जर हे योग सूत्राचा अभ्यास आपल्याला जर आवडला असेल तर आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अष्टांग योगाच्या या जनहिताच्या कार्यामध्ये आपला सहभाग नोंदवा. धन्यवाद.